सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA _ LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करोत. आणि आता गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात झालेली आहे आणि 7 दिवसाचं हे गुरुचरित्राचं पारायण आहे. तर 26 मार्च म्हणजे सॉरी 26 एप्रिलला स्वामी पुण्यतिथी आलेली आहे. तर आपल्याला 20 तारखेपासून 7 दिवसपर्यंत स्वामींच्या केंद्रामध्ये प्रहरीची सेवा ही अखंड चालू असते. तर आपण सर्व स्वामी सेवेकरांनी प्रहरीच्या सेवेला नक्कीच सहभागी व्हावे. यासाठी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये प्रहर म्हणजे काय आणि प्रहरीची सेवा कशा पद्धतीने केली जाते ह्याविषयी माहिती सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजे गुरुचरित्राच्या पारायण काळामध्ये प्रहरीच्या सेवेला खूप असे अत्यंत महत्त्व आहे, कारण प्रहरीची सेवा ही उच्च कोटीची सेवा आहे. त्यामुळे सर्व स्वामी सेवेकरी हे प्रहरीची सेवा करू शकतात. तसेच स्वामींची कोणतीच सेवा कमी नाही, कारण आपण कोणती जरी स्वामींची ह्या 7 दिवसामध्ये सेवा केली तरीसुद्धा स्वामी आपल्याला त्या सेवेचं फळ हे देतातच. तर तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगते की प्रहर केल्यामुळे आपल्या आयुष्यातील समस्या, आपल्या आयुष्यात जे कोणतेही प्रॉब्लेम असतील, संकट असतील, त्यातून स्वामी महाराज आपल्याला सहजरित्या बाहेर काढतात. यामुळे प्रत्येक स्वामी सेवेकरांनी प्रहरीची सेवेचा लाभ हा घेतलाच पाहिजे या 7 दिवसामध्ये. तर मी तुम्हाला प्रथम सांगते की प्रहर म्हणजे काय. प्रहर म्हणजे काय हे मी ह्या विषयी पहिल्यांदा सांगणार आहे तुम्हाला. तर प्रहर म्हणजे स्वामींची सेवा, म्हणजे जे अखंड स्वामींच्या केंद्रात किंवा मठात आपण जेव्हा जातो तेव्हा स्वामींचा जो दरबार असतो तिथे प्रहर सेवा ही अखंड म्हणजे 20 एप्रिलपासून सकाळी 8 वाजल्यापासून 26 एप्रिलपर्यंत ही अखंड अशी सेवा चालू असते प्रहरीची. प्रहरीची सेवेमध्ये कुठेही कंटिन्यू सुरू असते, कुठेही स्किप करत नाही. 24 तास आणि रात्री, मध्यरात्री, दिवस रात्र 24 तास ही सेवा अखंड म्हणजे काय, ज्याच्यात कधीसुद्धा खंड पडत नाही. म्हणजे 20 तारखेपासून 26 एप्रिलपर्यंत अखंड प्रहरीची सेवा ही चालू असते. तर प्रहर म्हणजे काय, तर प्रहर म्हणजे गुरुचरित्राचा आत्मा असतो. कारण आपल्या ह्या 7 दिवसामध्ये ज्याप्रमाणे आपण गुरुचरित्राच्या पारायणाला ज्या वेळेला 7 दिवस सुरुवात करतो त्या 7 दिवसामध्ये प्रहरीच्या सेवा ह्या आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये अखंड अशा चालू असतात. तिथे यज्ञ, याग, नामस्मरण हे अखंड स्वामींच्या केंद्रामध्ये सुरू असतात. तर प्रत्येक स्वामी सेवेकरांनी ह्या 7 दिवसामध्ये स्वामींच्या केंद्रात जाऊन प्रहरीची सेवेचा लाभ अवश्य घ्या. तर अशा प्रकारे नवीन नवीन सेवेकरी तिथे प्रहरीची सेवा करत असतात. त्यावेळेला ज्या वेळेला जरी तुम्हाला जाणे शक्य असेल मठामध्ये, केंद्रामध्ये प्रहरीच्या सेवेसाठी, त्याच्या 2 तास आधी तुम्ही जा. म्हणजे कसं तिथे आधीच सेवेकरी असतात, त्यामुळे प्रत्येकांना 2 म्हणजे अर्धा अर्धा तासानंतर नवीन नवीन सेवेकरी देतात. त्यानंतर आपण म्हणजे असं ओळीनुसार म्हणजे नंबरनुसार आपण तिथं बसायचं. म्हणजे ज्या वेळेला एखाद्या सेवेकराला जर प्रहरीची सेवा झाल्यानंतर आपण तिथे लगेच त्यांच्या जागी ही प्रहरीची सेवा अखंड अशी चालू ठेवायची. प्रहरीच्या सेवेचं खूप महत्त्व आहे आणि तुम्ही ह्या 7 दिवसामध्ये प्रहरीची सेवा नक्की करा. प्रहरीच्या सेवेमुळे आपल्या आयुष्यातील जे काही संकट, जे काही समस्या असतील, ज्यातून आपल्याला मार्ग दिसत नसतील त्यातून मार्गसुद्धा आपल्याला सापडतोच या कारण ह्या 7 दिवसामध्ये आपण स्वामींची कोणती जरी सेवा केली तरी सुद्धा ती सेवा वाया जात नाही. त्यामुळे प्रहरीची सेवा काय, कोणतीच सेवा स्वामींची तुम्हाला जेवढ्या प्रकारे जास्तीत जास्त करता येईल तेवढी करा, पण प्रहरीची सेवा ही न चुकता करा. तुम्ही 24 तास प्रहरीच्या सेवा ह्या सुरू असतात. तर आपण आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये जेव्हा जातो तेव्हा स्वामींचा जो दरबार असतो तेथे प्रहरीची सेवा करायची असते. म्हणजे काय तर अखंड आपल्याला 2 सेवेकरी जे असतात, म्हणजे स्वामींचे 2 सेवेकरी असतात ते वीणावादन करताना दिसतात आणि 2 सेवेकरी असतात ते जपमाळ करताना दिसतात आणि 2 सेवेकरी हे अखंड स्वामीचरित्र सारामृताच्या अध्यायांचं पठण करत असतात. तर ह्या सेवा ह्या अखंड म्हणजे ज्याच्यात कधीसुद्धा खंड पडत नाही, म्हणजे ह्या 7 दिवसामध्ये दिवस रात्र ह्या सेवा अखंड अशा सुरू असतात. तर आपण त्या सेवेचा केंद्रामध्ये जाऊन लाभ घ्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये काय असतं तर प्रत्येक सेवेकरी हा अर्ध्या अर्ध्या तासानं किंवा 2-2 तासानं प्रहरीची सेवेचा लाभ घेत असतात. म्हणजेच काय तर प्रहरीची सेवेची तुम्हाला आधी वेळ सांगते. तर आमचे स्वामींचं केंद्र आहे, मठ आहे, तेथे आमच्याच काय म्हणजे प्रत्येक स्वामी केंद्रामध्ये मठामध्ये स्त्रियांनाही सकाळी 8 ते संध्याकाळी 8पर्यंत प्रहरीच्या सेवेची वेळ दिलेली असते आणि पुरुषांसाठी संध्याकाळी 8 ते सकाळी 8पर्यंत प्रहरीच्या सेवेची वेळ अशी दिलेली असते, निश्चित अशी वेळ दिलेली असते. कारण स्त्रियांना रात्रीची सेवा करणे शक्य नसते केंद्रामध्ये जाऊन, त्यामुळे प्रहरीची सेवा ही स्त्रियांसाठी सकाळी 8 ते संध्याकाळ 8 अशी वेळ दिलेली आहे. तर प्रहरीची सेवा करत असताना प्रत्येक सेवेकरी हा अर्ध्या अर्ध्या तासानंतर कोणी जपमाळ करतं तर कोणी स्वामीचरित्र सारामृताच्या पोथीचं वाचन करत असतं तर कोणी वीणावादन करत असतं. तर प्रत्येक 2-2 तासानं किंवा तुम्हाला जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत तुम्ही प्रहरीची सेवा करायची. म्हणजे कसं असतं, प्रत्येक सेवेकऱ्याला या सेवेचा लाभ मिळाला पाहिजे, यासाठी आपल्या स्वामीच्या दरबारामध्ये प्रत्येक सेवेकरी हे बसलेले असतात, म्हणजे उपस्थित असतातच, कारण त्यांनाही प्रहरीच्या सेवा करायच्या असतात. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं तर तुम्हाला अर्ध्या अर्ध्या तासानंतर प्रत्येक नवीन स्वामी सेवेकरी हा प्रहरीची सेवा करत असतो. म्हणजे आपण जर एक जपमाळ करायला जर घेतली तर त्याच्यानंतर नवीन सेवेकरी हा अर्ध्या तासानंतर तिथे येतो. म्हणजे प्रत्येक दोन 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 सेवेकरी नवीन नवीन येत जातात प्रहरीच्या सेवेला. कोणी वीणावादन करतं, म्हणजे वीणावादन करताना सुद्धा 2 सेवेकरी असतात, एक उजव्या साईडला एक सेवेकरी असतो आणि डाव्या साईडला एक सेवेकरी असतो. त्याच्यानंतर स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीचं वाचन जे करत असतो त्याच वेळेससुद्धा एक डाव्या साईडला सेवेकरी असतो आणि एक उजव्या साईडला सेवेकरी बसलेला असतो. आणि जपमाळ जी स्वामींची आपण अखंड चालू असते त्यावेळेलासुद्धा एक डाव्या साईडला सेवेकरी असतो आणि एक उजव्या साईडला सेवेकरी असतो. तर असेच एकूण 6 सेवेकरी हे प्रत्येक अर्ध्या अर्ध्या तासानं नवीन 6 सेवेकरी तिथे येतात आणि प्रहरीच्या सेवेचा लाभ घेतात. प्रहरीची सेवा ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. ज्याप्रमाणे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत असता त्याचप्रमाणे स्वामी सेवेमध्ये प्रहरीच्या सेवेला खूप असे खूप महत्त्व आहे. त्यामुळे प्रत्येक स्वामी सेवेकराने प्रहरीच्या सेवेचा लाभ आवश्यक घ्या. या 7 दिवसामध्ये तुम्हाला जमल तसं तुम्ही प्रहरीची सेवा ही स्वामींच्या आपल्या जवळपास जे स्वामींचं केंद्र असतं, मठ असतं, तिथे जाऊन तुम्ही प्रहरीची सेवा ही सहजरित्या करू शकता. तर तुम्हाला जर काही स्वामी सेवेकरांना गुरुचरित्राच्या पारायणाला बसणं शक्य नव्हतं तर मी त्यांना स्वामींची कोणती तुम्ही ह्या 7 दिवसामध्ये घरी राहून सेवा करू शकता याविषयी तर व्हिडिओ माझा चॅनलवरती आहेत, तर तुम्ही तो पण बघून घ्या. त्याचप्रमाणे तुम्ही वेळात वेळ काढून, म्हणजे जॉबमुळे जरी तुम्हाला वेळ नसेल पण वेळात वेळ काढून आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन प्रहरीच्या सेवेचा नक्की लाभ घ्या. कारण प्रहरीची सेवा ही खूप उच्च कोटीची सेवा आहे. ज्याप्रमाणे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करतात, पारायणाचं तुम्हाला सेवेचं फळ मिळतं, त्याचप्रमाणे प्रहरीच्या सेवेचं सुद्धा फळ मिळतं. त्यामुळे वेळात वेळ काढून प्रहरीची सेवा नक्की करा. तुम्हाला ज्या वेळेला शक्य आहे त्यावेळेला जा. जर तुम्ही तिथे गेला तर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताच्या अध्यायांचं जर पठण करायचं असेल पोथीचं तरीसुद्धा तुम्ही करू शकता, किंवा तुम्ही जपमाळसुद्धा करू शकता, किंवा तुम्ही वीणावादनसुद्धा करू शकता. पण प्रहरीची सेवा ही 7 दिवस अखंड सुरू असते. त्या 7 दिवसामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही जाऊ शकता. स्त्रियांना शक्यतो प्रहरीची सेवा ही अखंड असते. त्याचप्रमाणे यागाची सेवासुद्धा तिथे केली जाते. तर प्रत्येक दिवशी नवीन नवीन यागी असतात, म्हणजे 7 दिवस यागांची सेवा केली जाते आणि ही सेवासुद्धा उच्च कोटीची सेवा आहे. तुम्ही घरी हे याग करू शकत नाही तर तुम्ही ह्या यागाला जाऊन नक्की बसा. कधी चंडी याग असतो, तर कधी स्वामी याग असतो, तर कधी गीता याग असतो. असे 7 दिवस वेगवेगळे प्रकारचे याग असतात आणि ह्या यागाची सेवेचा सुद्धा तुम्ही अनुभव जाऊन केंद्रामध्ये नक्की घ्या. तर कुंकुमार्जनची सुद्धा सेवा ह्या 7 दिवसामध्ये केंद्रामध्ये केली जाते. अशा प्रकारे तुम्हाला घरी राहून जेवढ्या सेवा करता येईल तेवढ्या करा आणि स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन सुद्धा सेवा नक्कीच करा. तर प्रहरच्या सेवेसाठी स्त्रियांसाठी वेळही निश्चित करून दिलेला आहे, सकाळी 8 ते संध्याकाळी 8पर्यंत. त्याच्यानंतर रात्रीही पुरुषांसाठी वेळ त्यांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारे आपण प्रहरची सेवाही करू शकतो. महिलांसाठी त्यांनी 8 ते संध्याकाळी 8पर्यंत ही वेळ दिलेली आहे निश्चित करून, कारण महिला या संध्याकाळच्या म्हणजे प्रहरच्या सेवेला जाऊ शकत नाहीत. त्यामुळे तुम्ही ह्या वेळेमध्ये महिलांनी शक्य तेवढा प्रहरीच्या सेवा जाऊन मंदिरामध्ये करून याव्यात. कारण प्रहरीची सेवा तुम्ही केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील खूप असे प्रश्न, खूप अशा अडचणी ह्या स्वामी महाराज सहजरित्या सोडवतात. आणि ज्या वेळेला प्रहरीची सेवा सुरू असते, गुरुचरित्राचं पारायण जेव्हा सुरू असते स्वामींच्या केंद्रात मठात, त्यावेळेला प्रत्यक्ष स्वामी महाराज तिथं अवतरलेले असतात. प्रत्यक्ष ते गुरुचरित्राचं पारायणच्या पोथीचं वाचन जे करत असतो स्वामी सेवेकर, ते स्वतः ऐकत असतात. त्यामुळे प्रहरीची सेवा कधीसुद्धा चुकवायची नाही. प्रहरीची सेवा तुम्हाला 7 दिवसात 7 दिवस जरी केंद्रामध्ये जाऊन रेग्युलर करता आले नाही तरीसुद्धा तुम्ही ज्या दिवशी एखाद्या दिवशी जरी तुम्हाला वेळ मिळेल त्या दिवशी तुम्ही जाऊन केंद्रामध्ये प्रहरीच्या सेवेचा नक्की अनुभव घ्या. आणि प्रहरीची सेवा खूप अशी खूप उच्च कोटीची सेवा आहे. आता आमच्या इथं कसं होतं, आमच्या इथं केंद्र आहे पण ते घरापासून थोडं जरा लांब आहे, म्हणजे खूप लांब आहे की तिथून घरी येताना रिक्षाचे वगैरे खूप प्रॉब्लेम असतात संध्याकाळी. आधी कसं व्हायचं, आधी आम्हाला जेव्हा केंद्रासाठी जागा नव्हती, तर आम्ही एक राम मंदिर होतं घराशेजारचं, तर राम मंदिरमध्ये स्वामींचा दर गुरुवारी फोटो वगैरे पूजा वगैरे करायच्या सर्व स्वामी सेवेकरी. आणि दर गुरुवारी आम्ही तिथे आरतीला न चुकता जायचो. त्यामुळे घरी यायला रिक्षा वगैरे नाही, घरी संध्याकाळी 7:30 7 वाजले तरी चालायचं. पण आता आम्हाला केंद्रासाठी जागा मिळाली, त्यामुळे आम्ही तिथे केंद्र वगैरे बांधलेलं आहे. तर त्या साईडला काय होतं, शेती वगैरे आहे जास्त करून, आणि संध्याकाळच्या 7 नंतर तिथे जागाच म्हणजे रिक्षा नसतात घरी यायला. त्यामुळे जर आपण जर स्वतःचं असं जर वाहन तिथं घेऊन गेलं तरच आपण घरी येऊ शकतो. त्यामुळे असे खूप प्रॉब्लेम होतात. आणि आता जवळपासच्याचा आधी कसं कोणी कोणता असायचं सोबत, पण आता थोडं प्रत्येकांच्या कामामुळे कोण सोबत पण असतं. कोण जर सोबत असेल तर मी गुरुवारी शक्य असेल तर मी आरतीला जाते स्वामींच्या, नसेल शक्य तर मी असे जे पारायण गुरुचरित्राचं वगैरे बसतात त्या गुरुचरित्राच्या पारायणच्या 7 दिवसामध्ये नक्की जाऊन प्रहरीची सेवा जी काही स्वामींची मला केंद्रामध्ये सेवा करता येईल ती मी सेवा नक्की करते. तुम्ही प्रहरीची सेवा कधीसुद्धा चुकवू नका. मीही पहाटे वगैरे उठून सोबत कोण असेल तर आधी जात होते, पण आता मला शक्य होत नाही, म्हणून मी दुपारनंतर जर जशी मला शक्य होईल किंवा सकाळी 9 नंतर 10 नंतर किंवा दुपारनंतर 4 पर्यंत दिवसभरात मला कधी जरी एखाद्या दिवशी शक्य झालं तर मी प्रहरीची सेवा जाऊन केंद्रामध्ये नक्कीच करते. आणि तुम्हीसुद्धा प्रहरीची सेवा करा. केंद्रामध्ये जे कोणते याग असतात त्या यागाची सुद्धा तुम्ही सेवा करा आणि सर्व सेवेचा अनुभव नक्की घ्या. ची सेवा ही प्रत्येक स्वामी सेवेकरी त्याच्या त्याच्या वेळेनुसार ही जाऊन स्वामींच्या केंद्रामध्ये करू शकता. फक्त तुम्ही जाऊन तिथे तुम्हाला 2-3 तास आधी जायचं आहे, कारण तिथे नवीन सेवेकऱ्यांसुद्धा नंबर असतात. म्हणजे कसं आपण लगेच गेल्यानंतर आपल्याला लगेच प्रहरीची सेवा नाही मिळणार, कारण तिथं आधी पहिले सेवेकरी येऊन थांबलेले असतात. म्हणून त्यासाठी प्रत्येक नवीन नवीन सेवेकरी प्रहरीची सेवेचा अनुभव घेत असतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा प्रहरीच्या सेवेला नक्की जा आणि तुम्ही प्रहरीची सेवा केल्यानंतर तुम्हाला कोणते असे अनुभव येतात ते पण बघा, कारण अनुभव हे खूप मोठे आहेत. तुम्ही ह्या 7 दिवसामध्ये स्वामींची जास्तीत जास्त सेवा करा. तुम्ही घरामध्ये जेवढे तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताच्या पाठाचं पोथीचं वाचन करता येईल तेवढे तुम्ही पोथीचं वाचन करा. जेवढी तुम्हाला प्रहरीची सेवा केंद्रामध्ये जाऊन करता येईल तेवढी तुम्ही प्रहरीची सेवा करा. जेवढी स्वामींची सेवा करता येईल तेवढी करा. आणि ह्या 7 दिवसामध्ये स्वामींचं नामस्मरण अखंड आपल्याला करायचं आहे. या सेवा तुम्हाला अगदी मनापासून करायच्या आहेत, कारण आपल्याला ह्या सेवेचं पुण्य हे स्वामी महाराज आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या संकट काळामध्ये आज ना उद्या कधीतरी हे आपल्याला सेवा केलेल्याचे पुण्य आपल्याला मिळतंच, कारण आपण केलेली सेवा कधीसुद्धा वाया जात नाहीत. ती व्याजासकट आपल्याला ती परत करत असतात. तुम्ही आज जरी सेवा केली तर तुम्हाला 2, 3, 4 दिवसानं तुम्हाला त्या सेवेचा अनुभव नक्की येईल. ह्यासाठी तुम्ही स्वामींची सेवा ही नक्की करा आणि ह्या 7 दिवसामध्ये जेवढी जमेल तेवढी सेवा करा आणि स्वामींचं नामस्मरण अखंड करा. ह्या सगळ्या सेवा तुम्ही या 7 दिवसामध्ये स्वामींच्या केंद्रात जाऊन करा. तुम्ही घरी जेवढ्या तुम्हाला शक्य होतील तेवढ्या तुम्ही घरात. अशा प्रकारे आपण स्वामींची कोणती सुद्धा सेवा केली तर स्वामी महाराज आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढतात. आपल्या आयुष्यात जो कोणता प्रॉब्लेम असेल, कोणते संकट असेल, कोणत्या गोष्टीतून आपल्याला मार्ग दिसत नसेल तरी स्वामी महाराज त्यातून मार्ग दाखवतात.
तुम्ही जी सेवा करता स्वामींची ती कधीसुद्धा वाया जात नाही. प्रत्येक सेवेचं आपल्याला फळ मिळत असतं. तर अशा प्रकारे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये प्रहर म्हणजे काय आणि प्रहरची सेवा कशा प्रकारे केली जाते याविषयी माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.